स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येतील मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी लॉंग मार्चचं आयोजन केलं होतं आणि हा लॉंग मार्च थांबवण्याची जबाबदारी भाजपकडनं सुरेश धस यांच्यावर सोपवण्यात आली होती. आणि सुरेश धस यांनी ज्यावेळेस या सगळ्या आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली त्यावेळेस भाषणात सुरेश धस म्हणाले की या आरोपींना माफ करा. मात्र या सुरेश धस यांच्या वक्तव्यानंतर आता महाराष्ट्रात त्यांच्या विरोधात संतापाची लाट असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्यासोबत काही आंबेडकरवादी तरुण आहेत, भीम अनुयायी आहेत, त्यांच्यासोबत मला बोलायचं आहे. सुरेश धस यांनी जे कालचं वक्तव्य केले त्याकडे कसं पाहता?
अ, मित्रो, सुरेश धसनी जे वक्तव्य केलं, मी पहिलं प्रथम त्यांचा निषेध करतो. त्यांनी ही जे वक्तव्य केलं, अगोदर त्यांनी सूर्यवंशीच्या कुटुंबाला भेटून त्यांची काय मागणी हे पूर्ण ऐकून मग त्यांनी हा स्टेटमेंट करणं गरजेचं होतं. सुरेश धसनी जे स्टेटमेंट केले अत्यंत चुकीचं आहे आणि ते निंदनीय आहे.
नक्की. सुरेश धस यांच्या सोबतच जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात महापुरुषांवर बोलणारे राहुल सोलापूरकर यांचं प्रकरण आपण पाहतोय. आधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात त्यांनी ते बोलले आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी टिप्पणी केली. अशा या वाचाळवीरांना थोपवण्यासाठी महाराष्ट्रात नक्की काय करायला हवं?
नाही नाही आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते राहुल सोलापूरकरचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे. जिथं तो दिसेल तिथं आम्ही त्याला काळी शाई लावणार आहे आणि ठोकणार आहे. त्याच्यातला मनोवाद बाहेर पडतोय. महापुरुषांबद्दल असं नाही बोलायला पाहिजे. राहुल सोलापूरकरच्या विरोधात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि खरं म्हणजे असले लोक जेलमध्ये सडले पाहिजे. युएपीएच्या अंतर्गत देशद्रोहीचा गुन्हा दाखल करून आतमध्ये टाकलं पाहिजे. महापुरुषांच्या विरोधात बोलणं ही चुकीची गोष्ट आहे. त्याची लायकी आहे का राहुल सोलापूरकरची?
नाही, सोलापूरकर याच्या विरोधात जशा पद्धतीने आक्रमक आंदोलन होतंय तसंच आता सुरेश धस यांचं वक्तव्यानंतर सुद्धा संताप व्यक्त केला जातोय. तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच सुरेश धसांचे वक्तव्य अत्यंत पूर्ण आंबेडकरी समाजाला चीड आणणारे, संताप आणणारे. सुरेश धसांनी ज्या पद्धतीचे जे वक्तव्य केले की त्यामध्ये ते म्हटलेत की सोमनाथ सूर्यवंशींना मारहाण करणारे जे काही पोलीस आहेत त्यांना त्या ठिकाणी माफ केलं पाहिजे, त्यांना सोडलं पाहिजे. मुळात त्या पोलिसांनी एवढी मोठी चूक केली की एका उच्च शिक्षित तरुणाला, एल एल बीचं शिक्षण घेणाऱ्या तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. त्याची चूक एवढीच होती की त्यांनी त्या ठिकाणी ज्या पोलिसांकडनं जी थर्ड डिग्री पद्धतीने समाजावरती लाठी हल्ला करण्यात आला, समाजातल्या महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध असतील यांना लाठीचार्ज करण्यात आला, तेव्हा त्याच्या व्हिडिओ शूटिंग ते त्या ठिकाणी ते करत होतो. व्हिडिओ शूटिंग का केलं म्हणायचा ज्या विचार त्यांना मारहाण केली. ही मारहाण साधी सुधी नव्हती. त्यांच्या अंगावरती काट्या तोडण्यात आला. त्यामध्ये आपला फॉरेन्सिकचा अहवाल जो आला त्यामध्ये देखील निष्पन्न झाले की त्यांना पोलिसांकडूनच मारहाण करण्यात आलेली आहे. अशा पोलिसांना जर कुठेतरी सोडायची भाषा जर सुरेश धस करत असतील तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. सुरेश धसांना हे महाराष्ट्र सरकार पाठीशी घालते व महाराष्ट्र सरकार हे सुरेश धसच्या माध्यमातून हे काही वक्तव्य असं म्हणजे करण्याच्या पाठीशी घालत असताना करते का असा आम्हाला शंका आहे. सुरेश धसांना या माध्यमातून सांगतोय, तुम्ही या विषयामध्ये पडू नये. हा लढा आंबेडकरी जनतेने उचललेला आहे, तो आम्ही खांद्यावर घेतलेला आहे, तो आम्ही व्यवस्थित पार पाडू. तुम्ही यामध्ये नाक खुपसायची गरज नाही. तुम्ही इथून पुढे जर वक्तव्य केलं आम्ही तुम्हाला सोडणार एवढं इशारा देतोय.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी असणारी सुरेश धसांची चौकशी झाली पाहिजे. आमचा संशय हा सुरेश धसांवरती आहे. सुरेश धस हा हे कुठल्या हेतूखाली, कुठल्या तत्वाखाली ते म्हणतात की त्या पोलिसांना माफ केलं पाहिजे. सुरेश धसांची कॉल रेकॉर्डिंग, त्यांचा मोबाईल हा ट्रेस केला पाहिजे, त्यांचे कोणासोबत फोन झालेले आहेत तेच बघितलं पाहिजे. संबंधित जे पोलीस आहेत त्यांना निलंबन फक्त केलेले आहे, त्यांना निलंबित न करता त्यांच्यावरती तीनशे अंतर दोनशे तीनशे दोन अंतर्गत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे व प्रमुख मागणी असणार आहे की त्या पोलिसांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
नक्की. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनी सरकारची मदत देखील नाकारली. माझ्या मुलाला न्याय मिळावा अशी अर्थ ती माऊली देते आणि दुसरीकडे सरकारमध्ये असणारा जे आमदार आहेत तेच माफ करण्याची भाषा बोलतात.
सुरेश धसांना माझा प्रश्न आहे, जर पोलिसांना एका भीमसैनिकाने मारलं असतं तर आरोपीला तुम्ही सोडून द्या म्हणून बोलले असते का? तर नाही बोलले असते, कारण की आरोपी आरोपी असतो, त्याला कायद्याच्या चौकटीत राहून त्याला शिक्षा झाली पाहिजे. तेच म्हणणं त्या माय माय माऊलीचं आहे. जसा आरोपी हा पोलीस आहे तसा त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि फक्त निलंबित करून पोलिसांना काही होत नाही, तर त्यांच्यावरती प्रमुख कायदेशीर जी कारवाई असती, लिगली कारवाई असती, ती कारवाई झाली पाहिजे, अशी सर्व आंबेडकरी जनतेची मागणी.
सरकारकडे तुम्ही ही सगळी मागणी करतायत, अच्छा सरकार सगळ्या जनतेचं पालक असतं, मग ते सरकारमधलाच सत्ताधारी पक्षातला आमदारच जर माफ करण्याचं बोलत असेल तर मग याकडे कसं पाहायचं?
आता ह्याच्यामध्ये कोणाकोणाचे नातेवाईक पोलीस अटकलेले आहेत काय माहिती नाही, कारण की हे आमदार त्यांचे मटक्याचे धंदे वगैरे त्या ठिकाणी चालू असतात वगैरे, कोणाचे काय पोलिसांचा संबंध घेऊन आपली कामं करत असतात. त्यामुळे असे नातेवाईकांमध्ये जे असणारे पोलीस आहेत त्यांना वाचवायचा प्रयत्न करताय का हे सरकार, किंवा त्या पोलिसांच्या माध्यमातून कितीतरी कोट्यवधी भ्रष्टाचार करून त्यांना सरकारला मिळवून देत आहे का, हाही या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे सरकार ह्या प्रशासनावरती विश्वास ठेवून जी काही प्रक्रिया आहे ती पूर्णपणे डिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. जे काही कायदेशीर जे संविधानाने आर्टिकल ट्वेंटी वन नुसार आपल्याला जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, जे कायद्यामधून न्यायालयीन प्रक्रियेतून जे काही मनुष्यवादाचा गुन्हा दाखल होऊन त्याला आरोपीला जेलमध्ये पाठवण्याची जी तरतूद दिलेली आहे त्याप्रमाणे जी कारवाई आहे ती होऊ द्या ना, कशाला तुम्ही इंटरफेअर करताय?
नक्कीच. सुरेश धस यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राज्यभरात याचे पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. तर या प्रकरणात सुरेश धस यांचे सुद्धा धागेदोरे तपासावेत, त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासावेत अशी मागणी आहे आंबेडकरवादी या युवकांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. Abhijit Darade, Maharashtra time online, Pune.